गावकथा देवकथामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अशा महादेवाची कथा ज्याचं नाव घेताच मृत्यूही घाबरतो, जिथे काळाचाही अधिपती आहे, ते म्हणजे महाकालेश्वर. उज्जैन ही नगरी केवळ मंदिराची नाही तर काळाच्या अधिपती राजधानी आहे. हजारो वर्षापूर्वी इथे अवंती नावाचं राज्य होतं. त्या काळात इथे इंद्रसेन नावाचा एक राजा होता. महादेवाचा अतिभक्त. रोज तो महाकालचं पूजन करायचा. एक दिवस दूरवरून दोन राक्षस आले, दूषण आणि शंखुचंड. इथे हल्ला करण्यात आला. त्यांचा उद्देश एकच होता, उज्जैनला उद्ध्वस्त करणं, भक्तांना मारणं, महादेवाच्या पूजेचा नाश करणं. शहरातील लोक भयभीत झाले. प्रत्येक घरातून एकच आवाज येत होता, महाकाल आम्हाला वाचवा, महाकाल आम्हाला वाचवा. त्यावेळी फक्त चंद्रसेन आणि संत मुनी एकत्र येऊन महादेवाची प्रार्थना करू लागले. अचानक आकाश काळं झालं, पृथ्वी थरथरली. गर्भगृहातून एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि त्यातून महाकाल स्वतः बाहेर आले. त्याच्या जटांमधून अग्निज्वाला निघत होत्या, डोळ्यातून विजेचा कडकडाट. एका क्षणात त्यांनी राक्षसांचा संहार केला. युद्धानंतर भक्तांनी महाकालला विनंती केली, प्रभू आम्हाला सोडून जाऊ नका, या नगरीतच सदैव राहा. तेव्हा महाकाल म्हणाले, मी इथेच ज्योतिर्लिंग स्वरूपात सदैव वसेन आणि या नगरीत राहणाऱ्याला काळ कधीही स्पर्श करू शकणार नाही, जोपर्यंत माझी इच्छा नाही तोपर्यंत. आजही उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात पहाटेची भस्म आरती होते. स्मशानातील पवित्र भस्म महाकालच्या अंगावर अर्पण केले जाते. हे केवळ स्मरण नाही तर एक संदेश आहे. जीवन आणि मृत्यू दोन्ही महाकालच्या अधीन आहेत. भक्त सांगतात, महाकालच्या गर्भगृहात प्रवेश केल्यावर मनातील सर्व भीती नशी होते. ज्याला जीवनातील अडचणी, ग्रहदोष किंवा आजार आहेत त्यांच्यासाठी महाकालेश्वरचं दर्शन चमत्कार घडतं. उज्जैनमधील महाकालेश्वर हा फक्त मंदिर नाही तर तो एक अनुभव आहे जो आयुष्य बदलून टाकतो. काळावर राज्य करणारा, मृत्यूवर विजय मिळवून देणारा आणि भक्तांना आश्रय देणारा तो म्हणजे महाकालेश्वर.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.